तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
कोल्हापूर सायबर चौकात पोर्शे कार अपघाताची पुनरावृत्ती, भरधाव कारने चौघांना चिरडले. पुण्यातील पोर्शे कार अपघाताची देशभर चर्चा सुरू असतानाच कोल्हापूरमध्येही आज अशाच प्रकारे एक अतिशय भयानक अपघात झाला आहे. यामध्ये एक कार व चार दुचाकींचे मोठे नुकसान झाले आहे. भरधाव कारने अक्षरशः चार दुचाकींना पाठीमागून जोराची धडक देऊन चौघांना चिरडले आहे. कोल्हापूरमधील सायबर चौक येथे ही घटना घडली असून सीसीटीव्ही फुटेजमध्ये सर्व घटना रेकॉर्ड झाली आहे. या अपघाताचे दृश्य अंगावर शहारे आणणारे असून दिवसेंदिवस कारने चिरडण्याचे प्रकार वाढत आहेत. अशा घटना रोखण्यासाठी तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. अशा अपघातांमध्ये नाहक नागरिकांना आपले प्राण गमवावे लागत आहेत.